हा हा.
गाडी आहे ना, गाडी
ठाकूर आहे.
पाच वीसला निघेल. एक गाडी चारला निघते, ती चारला दुसरं सरला आहे आणि ती गाडी येईल पण तिथे सरला ती पाच वीसला निघेल आणि साडेपाचला पाच वीसला पोहोचेल. परंतु रिक्षावाला रिक्षावाला भेटतो, त्याला नंबर लावायला लागतो आणि कोणता गाडी तुम्ही काय करा, पाचला जी गर्दी ना, पाच दहा पर्यंत थोडा आजूबाजूला करा. बरोबर सव्वा पाचला टच व्हा. हा, सव्वा पाचला पाच दहाला आले. आपली गाडी.
सगळं हिंडाय पाहिजे ना तुम्ही.
हा, नाही दोन्ही वाहन.
हा हा.
हो.
हा मला दोन्ही याच्यावर पाठव. मग आमचे आमचे मोठे मोठे ग्रुप आहेत.
माझा पण चॅनल, माझा पण आणि हा.
ग्रुप असं काय नाही, रेल्वेचे ग्रुप आहेत. आणि ते पण आता जे आलेत बघ युट्यूबला, जेवढी जेवढी मुलं आगरी समाजाची जी मोठी मोठी आले किंवा विनायक कोहली वगैरे झाले, हे माली वगैरे, आता हे कसे आले?
हा हा. विनायक माळी.
छोट्याशा संघर्ष करून आले, नंतर नंतर आता त्यांचा स्वतःचा युट्यूब झाला का नाही?
ते बघा ना.
हा. हा.
माझं वेगळं आहे. आणि मी याच्यात ट्रस्टमध्ये काम करतो, एन जी ओमध्ये.
हा का? त्याच्यात काय करता एनजीओचं?
एन जी ओमध्ये आमचं ना एस एस जी वरती काम असतो, प्लस एज्युकेशन मुलांचं, म्हणजे सगळं मटेरियल असतं ना, त्यांना हेल्प करायचं
हम्म. हा.
मुलांना. त्याच्याबरोबर काय छोटे मोठे उद्योग असते महिलांसाठी म्हणा.
आता मी पण काल आमच्या इकडे कॅम्प ठेवला होता. दीडशे होते अपंग लोक जे असतात, अपंग आणि महिला ज्या आहेत विधवा वगैरे, त्यांना त्यांची माहिती देणे, त्यांना कोणाला ग- वंचित राहिलेलं आहे, त्यांची घरं वगैरे नाही, कॅम्प लावला होता काल. आणि आता वर्षाला पन्नास पालख्या लागतात. खिडकादानात जेवढ्या पालख्या आहेत, साईबाबाचं मंदिर बांधलं आहे, ते सर्व पालख्यांची
तरी सर फार म्हणजे गायडन्स करतो ना आम्हाला बा.
हा.
आवाज नाही त्यांना, पूर्ण आवाज नाही टाकायला लागला.
बरोबर आहे. छोटे छोटे आम्ही पहिली सुरुवात केली. आता आमच्या किती सुरुवातीला होती, दहा हजार रुपये जमा करायला लागले, पैसे वाढत होते.
भाऊ आणि बाईक घेतली याची आता पैसे भरायचे, काही नाही. दहा वर्ष पंधरा वर्ष शेतीमाचं काम केला, स्वतः पार्किंग काढायचा, एक रुपया फ्री घ्यायचा. शिर्डीला सर्वांना फ्री घेऊन जायचं. कोणते असू मंदिरात जेवढे आमदार, खासदार, नगरसेवक, मोठे मोठे कार्यक्रम झाले, सर्व याच्यावर सर्व चालू होते. आणि सर्वांचा माली माली मला चालवलं वगैरे. माझं नंतर लक्ष गेला, काय नाही बोलतो, हा काय जुनी गाडी घेऊन आलो. नंतर आता ब्लॉग घेतला, उद्या आता जास्त हा तुला माहिती आला. हा, भरता येईल गाडीला कनेक्ट आहे ना, गाडी. आपण मागे गाडी वगैरे देखील.
तरी बघा मित्रांनो, आपली फादर एंट्री पूर्ण मित्रांनो. बघू शकता.
आता हे झालं आहे, फिरून या थोडं वगैरे बघून या.
तर मित्रांनो सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि माथेरानमध्ये काय काय पुढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा मित्रांनो माथेरान ट्रेन. तर बघा मित्रांनो, मी फायनली माथेरान पोहोचलेलो आहोत आणि इथे एवढे घोडे आहेत. तर या भावाला आपण मिळाले आहेत. तर हे यांचे घोडे आहेत, तर यांचे कसं काय रेट आहे तुम्ही तुम्हाला त्यांच्याकडून ऐकून सांगतो. तर भावा कसं काय तुम्ही काय घेता रेट म्हणजे?
रेट म्हणलं तर आम्ही रेट वगैरे जास्त घेतो, म्हणजे खाली असं थोडे किलो साडेतीनशे रुपये, दोनशे वगैरे, सातशे आठशे, म्हणजे असं बजेट असं कस्टमर बघून आम्ही कसं आहे तसं घेतो.
असं असं. तर मित्रांनो तुम्हाला कधी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता आणि घोड्यावर फिरू शकता. साडेतीनशे, सातशे, आठशे रुपये यांचे रेट आहेत. तर ते बजेटनुसार आणि पॅसेंजरनुसार ते रेट आपले सांगतात. चला thank you. तर बघा मित्रांनो एवढे घोडे आहेत, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा कसं आहे, लाल सफेद उभे लाल एकदम भारी टाकाटाक आहेत. तर मित्रांनो माथेरानला येऊन तुम्ही खूप आनंद घेऊ शकता, मजा घेऊ शकता मित्रांनो घोड्याची फिरण्यासाठी.
घोड्याची घोड्याचं ॲडव्हेंचर आहे कसं, घोडे चणा डाळ बाजरी मस्त खातात एकदम, म्हणजे त्यांच्यासाठी तो मेन खा खाद्य आहे चणा डाळ बाजरी भुसा.
हां हां अगदी.
गण्या कोण आहे?
चल बाबा, Okay, thank you thank you thank you.
हां चला चला.
दादानी आहे ना, हे दादा सांगतो कसं घोड्याचं सगळं.
तर मित्रांनो आपल्याला अजूनही दादा आपल्याला थोडीशी माहिती सांगणार आहे ब्लॉगमध्ये आपल्या, तर यांच्याकडे आपण जाणून घेऊया.
हा बोल, काय सांगू माहिती?
बोला दादा, की आम्ही आज माथेरानला फिरायला आलो, तर तुम्ही घोड्याबद्दल काय काय तुम्ही?
किती लोक आलेत तुम्ही?
दोघेच आहेत.
आम्ही दोघंच आहेत आम्ही.
दोघच आहेत.
हो,
हा
फर्स्ट टाइम आलात ना
कुठून आले तुम्ही?
आम्ही आमचे जवळच आहेत.
वांगणीवरनं?
वांगणीचे आहेत.
आम्ही त्याचे ब्लॉगर बनवण्याचा प्रयत्न केला.
नाही काय हा
किती येतात?
वगैरे त्याच्या व्हिडिओची वाट नका लावू, ते फक्त माहिती दे त्यांना.
बस
बसतो तू, बसतो घोड्यावरती जरा. हा
नाही
बस हा घेऊ तर
काय बस
मग ते जमत नाही आम्हाला, पाणी बिणी लागलं.
ये ये इसकी पप्पी पप्पी घे धर.
दाखव घोडा दाखव, असे घोडे आहेत माथेरानमध्ये.
हे असे दाखव ना.
घोड्याचा <laughs>
हे पप्पी घे तुझी. घे ना गणू, घे याला पप्पी दे.
हे बघा मित्रांनो,
घे ना,
हॅलो गाईज बोल ना, हा घोडा आहे बोल,
त्याला बायको पाहिजे.
बॅकग्राऊंडला आवाज नंतर टाकू आम्ही एडिटिंगच्या वेळेस.
हे घे घे, त्याला बोल हा घोडा आहे, त्याला बायको पाहिजे बोल.
टाक ना.
ते आपले विजय भाऊ. आपला आजूबाजूचा परिसर जास्त दिसायला पाहिजे.
हां
ते भेट मस्त भेट.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही तसेच आणि घोड्यांचे सुद्धा इथं घोडे सुद्धा आहेत, खरेदी करू शकता तुम्ही मित्रांनो.
आता तर माहिती पाहिजे होते ते.
चार ते बघतात पाच पेरा मार. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा गार्डन माथेरान गिरिस्थान नगर परिषद माधवजी पॉइंट.
कमी वेळामध्ये जास्त फिरतोय. एखाद्या ट्रेन आली तर पूर्ण तेवढं चालत नाही. एका रिक्षावर जास्त नसतं. घोडेस्वार पण आहेत.
बघू शकता मित्रांनो खूप छान गार्डन आहे माथेरानचा. हे आपले Pankaj Bangara blogger, YouTube blogger. तर मित्रांनो मी तुम्हाला गार्डनमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा मित्रांनो खूप मोठा नजारा आहे माथेरान आणि खूप छान दिसतंय. तर मित्रांनो असेच तुम्ही माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो आणि सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. हे बघा मित्रांनो किती खूप सुंदर दुकाने सुद्धा आहेत आणि तेवढे महाग सुद्धा असतीलच. मोबाईल आहे ना
क्या खाने का था तेरे?
हे पंचवीस मेरे ना.